नमस्कार, आज मी तुमच्यासाठी मस्त असं चमचमीत लोणचं कसं तयार करायचं ही रेसिपी घेऊन आलेली आहे. ज्यांना अजिबात लोणचं करता येत नाही त्यांच्यासाठी हे खास लोणचं मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. बऱ्याच जणींना लोणचं बनवता येत नाही तर प्रश्न पडतो की कशाप्रकारे तयार करायचं, पण हे लोणचं इतकं सोपं आहे आणि कोणीही सहज करू शकेल इतक्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे लोणचं तयार करून दाखवणार आहे. कैरीचं लोणचं आहे. सध्या बाजारामध्ये आंबे आलेले आहेत पण लोणच्याचे आंबे आलेले नाही आहेत, तरी पण मी तुम्हाला थोडंसं लोणचं तयार करून दाखवणार आहे. तर इथे मी अर्धाच किलो कैरी आणलेली आहे. ह्या कैरीला अजून पाळ आलेला नाही आहे. जेव्हाही लोणचं टाकायचं असेल तेव्हा चांगलं असं पाळ आलेल्या चांगल्या कैऱ्या घ्यायच्या आहेत. तर मी ह्या ज्या कैऱ्या आहेत त्या अशा कापून घेतलेल्या आहेत छोट्या छोट्या. आणि इथे 50 ग्रॅम मीठ घेतलेलं आहे. आणि हे पॅकेटचा जो मसाला आहे, अचार मसाला, लोणच्याचा मसाला मिळतो तो घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा घेऊ शकता. इथे मी रामबंधूचा घेतलेला आहे, बेडेकरचा वगैरे भरपूर असे बाजारामध्ये ब्रँड उपलब्ध आहेत. तर अर्धा किलोचा आहे म्हणून मी फक्त अर्धाच पॅकेट इथे टाकणार आहे, कारण 1 किलोला एक पॅकेट टाकावं लागतं. तर इथे मी 150 ग्रॅम तेल चांगलं असं कडकडीत गरम करून घेणार आहे. जर सरसोचं तेल असेल तर खूप जास्त असं वाफ निघतपर्यंत कडकडून घ्यायचं आहे, म्हणजे असं कडक करायचं आहे, म्हणजे त्यातला जो कडवटपणा असतो तो पूर्णपणे निघून जातो. असा धूर निघतपर्यंत तुम्हाला सरसोचा तेल जर असेल तर चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे. आणि आता मी गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद केल्यानंतर 1 मिनिटांनी मी इथे मोहरी टाकलेली आहे. जर एका वेळेस गॅस चालू असेल तर मोहरी टाकली तर ती जळून जाईल, म्हणून गॅस बंद करायचा आणि थोडंसं अगदी 1 ते 1.5 मिनिटामध्ये तुम्ही मोहरी टाकून घ्यायची आहे. तर आता मी ह्या भांड्यामध्ये हे जे कैरीचे तुकडे केले आहे ते टाकून घेते. आणि आता हा जो मसाला आहे हा मी अर्धा केलेला आहे, म्हणजे 50 ग्राम मोजून घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आहे. आणि हा 50 ग्राम इथे मीठ घालायचं आहे. बाकी तुम्ही याच्यामध्ये कोणतंही साहित्य वापरायची काहीच गरज नाही. आणि जर इथे तुम्हाला गूळ घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. मी इथे गूळसुद्धा टाकणार आहे, तर तुम्हाला दाखवते मी. तर आता तेल जोपर्यंत थंड होत नाही तोपर्यंत मी इथे झाकून ठेवलेलं होतं आणि तेल केव्हाही संपूर्ण असं थंड होऊ द्यायचं आहे. बघा, तेल पूर्णपणे थंड झालेलं आहे, अजिबात घाई करायची नाही. तर आता हे तेल जे आहे ते आता याच्यावर टाकून घेणार आहे. तेल मी थोडं जास्तच घेतलं आहे, कारण तेल हे चांगलं म्हणजे आंब्याच्या फोडी अशा पूर्ण डुबतपर्यंत आपल्याला तेल इथे टाकायचं आहे, म्हणजे लोणचं आपलं जास्त दिवस टिकेल. तर आता हे संपूर्ण तेल मी इथे टाकून घेतलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे याला मस्त असं.
बघा अशा प्रकारे तुम्ही उन्हाळ्यामध्ये आता आपल्याला लोणचं खायची इच्छा होते तर अशा प्रकारे तुम्ही लोणचं बनवून खाऊ शकता. बऱ्याच जणांना लोणचं बनवता येत नाही, तर अशा वेळेस हा रेडीमेड मसाल्याचा तुम्ही वापर करून लोणचं घालू शकता. खूप छान अशी टेस्ट येते या लोणच्याची.
7 वाजून 2:30.
याच्यामध्ये तुम्ही मोहरीची डाळ पाहिजे असेल तर ती थोडीशी हलकीशी भाजून थोडीशी मिक्सरला बारीक करून टाकू शकता. मी इथे गूळ घेतलेला आहे, अगदी थोडंसंच घेतलेलं आहे. छोटीशी बट्टी होती माझ्याकडे, तिला बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. मोठ्या चमच्यानी 2 चमचे, पोहे खायच्या चमच्यानी 2 चमचे इथे गूळ टाकलेला आहे मी. आणि आता गूळ टाकल्यामुळे छान असं याला अजून पाणी सुटेल. म्हणजे जर तुम्हाला गूळ आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, पण कैऱ्या जास्त आंबट आहेत म्हणून मी थोडंसं इथे गूळ टाकलं आणि चवीलासुद्धा चांगले लागते आंबट गोड असं लोणचं. तर आता बघा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त असं आपलं लोणचं तयार आहे. अगदी दुसऱ्या दिवशीसुद्धा तुम्ही हे लोणचं खाऊ शकता. छान असं दुसऱ्या दिवशी एकदम तेलाचा छान असा तवंग येईल याच्यावर. मी आता ह्याच दिवशीचं दाखवत आहे. दुसऱ्या दिवशी मस्त असा तवंग येतो आणि पूर्णपणे आपल्या ज्या फोडी आहेत त्या डुबून जातील अशा. तर अशा प्रकारे तुम्ही पटकन अगदी 5 मिनिटांमध्ये लोणचं तयार करू शकता आणि आस्वाद घेऊ शकता लोणचंच. आणि लोणचं झाल्यानंतर लगेचच छान अशा वाळलेल्या कडकडीत काचेच्या बरणीमध्ये तुम्ही याला भरून ठेवू शकता आणि याचा तुम्ही आनंद घेऊ शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.